शिक्षण पूर्ण करून रोजगार नोकरीच्या शोधात बाहेर पडलेल्या तरुण तरुणींना कामाचा अनुभव नसल्याने अपेक्षित नोकरी मिळत नाही. त्यातूनच बेरोजगारीचे प्रमाण वाढत असल्याची स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर बेरोजगारी कमी करण्याच्या उद्देशाने आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून बारावी ते पदवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा महिन्याच्या अनुभव काळात शासनाकडून दरमहा विद्यावेतन दिले जाणार आहे. त्यासाठी उमेदवारांना कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. किमान वीस रोजगार देणाऱ्या उद्योगांना या योजनेत सहभागी होता येणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात राज्यातील दहा लाख युवकांना या योजनेच्या माध्यमातून प्रशिक्षण काळात विद्यावेतन दिले जाणार आहे. पण एका महिन्यात तो दहा दिवस किंवा त्याहून अधिक दिवस गैरहजर राहिल्यास किंवा प्रशिक्षणार्थी पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास त्यांना विद्यावेतन मिळणार नाही. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आता पदवी, पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑन जॉब ट्रेनिंग व अप्रेंटिस बंधनकारक असून त्या तरुणांनाही या योजनेतून विद्यावेतनाचा लाभ दिला जाणार आहे. आता पाहूया योजनेचे स्वरूप. विना अनुभव रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना मिळणार. आस्थापना उद्योगात प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण. उमेदवाराचा प्रशिक्षण कालावधी राहणार सहा महिन्यांचा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार शासनाकडून मिळणार विद्यावेतन. ऑनलाईन उपस्थितीच्या आधारावर मिळेल उमेदवारांना विद्यावेतन. ते दरमहा थेट लाभार्थींच्या खात्यात जमा होईल. प्रशिक्षण पूर्ण केलेल्यांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र दिले जाईल. शासनाच्या योजना गाव पातळीवर पोहोचविण्यासाठी पन्नास हजार योजना दूत नेमले जाणार. आता पाहूया शैक्षणिक पात्रतेनुसार दरमहा विद्यावेतन. इयत्ता बारावी उत्तीर्ण प्रतिमहा सहा हजार रुपये, I T I पदविका दरमहा आठ हजार रुपये, पदवीधर पदव्युत्तर दरमहा दहा हजार रुपये. योजनेत सहभागी होण्याची पात्रता पाहूया. उमेदवाराचे वय किमान अठरा ते पस्तीस पर्यंत असावे. शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण व पदव्युत्तर पदवी पूर्ण असावी. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याची आधार नोंदणी असावी. उमेदवाराने कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. काही दिवसात सुरू होईल योजनेची अंमलबजावणी. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आता सुरू करण्यात आली आहे. त्याची कार्यपद्धती काही दिवसात निश्चित झाल्यानंतर योजनेची अंमलबजावणी होणार आहे. त्यानंतर पात्र उमेदवारांना ऑनलाईन नोंदणी करावी लागेल, अशी माहिती जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सोलापूरचे सहाय्यक आयुक्त हनुमंत नलावडे यांनी दिली.